तर मित्रांनो, हे पाणी वाढू शकतं आणि आपण बघू शकता की खूप प्रमाणात पाणी सोडलेलं आहे सीनेला आणि त्यानुसार आपण बघू शकता हे भरपूर प्रमाणात पाणी सोडलेलं असून महापूर येऊ शकतो असं शासनाने सांगितलेलं आहे. आपण जिकडे पाहाल तिकडे पाणीच पाणी आहे. आपण बघू शकता की खूप प्रमाणात पाणी सोडलेलं असून पुढील काही तासांमध्ये सीना नदी रौद्र रूप धारण करू शकेल अशा स्वरूपाचा पाऊस हा पडलेला असून उजनी तिन्ही धरणातील पाणी सोडलेलं आहे. उजनी, सीना कोळेगाव आणि चांदणी असं धरणाचं नाव सांगण्यात आलेलं असून आपण बघू शकता की अशा स्वरूपाचं हे पाणी आलेलं आहे. अजून पुढील काही तास शिल्लक असून ते पाणी पुढील काही तासांमध्ये सीनापात्रात येऊ शकतं आणि खूप प्रमाणात नदीला मोठ्या प्रमाणात पूर येऊ शकतो आणि नदीचं जे रौद्र रूप आहे सीना नदीचं हे आपल्याला पाहायला मिळेल. तर पाहू शकता आपण मित्रांनो, खूप प्रमाणात जिकडे पाहाल तिकडे पाणीच पाणी असं स्वरूप झालेलं आहे. हा जो भाग आहे हा बांबोडी करून येणारा भाग आहे. या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकतो पाणी खूप प्रमाणात मागं सरकलेलं आहे आणि आणखी पाणी येणं चालू आहे. ते पुढील काही तासात पाणी येऊ शकतं आणि नदीचं पाणी जे आहे ते खूप प्रमाणात वाढू शकतं मित्रांनो.